Bhayandar पूर्वेकडील Gold Nest Circle जवळील आझादनगर झोपडपट्टीत लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. या आगीत एकाचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाल्यात. अग्निशमन दलाचा एक जवानही जखमी झाला. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. 40 ते 50 घरांना आग लागल्याची माहिती मिळते. 40 ते 50 घरं या आगीत जळून खाक झालेली आहेत. Gold Nest Circle जवळील झोपडपट्टीला ही आग लागली होती.
जबरदस्त लग रहा है। कंट्रोल के बाहर।
तर आग विझवण्यात आल्यानंतरची ही सगळी दृश्य आहेत. या आगीत एका व्यक्तीचा मृत्यू झालाय तर 40 ते 50 घरं जळून खाक झाली आहेत. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकरनी.
Bhayandar पूर्वेकडील गोल्डन नेस्ट सर्कलजवळील आझाद नगर झोपडपट्टीला आग लागून आता 5 तास उलटून गेलेले आहेत. सध्या आपण घटनास्थळी आहे आणि जर बघितलं तर आता आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात मीरा Bhayandar महानगरपालिकेला यश आलेलं आहे. आपण जर बघितलं तर जे मीरा Bhayandar महानगरपालिकेचे अग्निशमक दलाचे पथक आहेत ते आग विझवण्याचा प्रयत्न करतात. आता फॉगिंग चालू आहे, पाणी मारतायत, पुन्हा आग भडकू नये यासाठी आता प्रयत्न करतायत आहे. अजूनही धुराचा लोट जो आहे हा आपल्याला दिसून येत आहे. मात्र एक चांगली गोष्ट आहे की आता आग पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे. 5 तास हे आगीला नियंत्रण करण्यामध्ये यश हे मीरा Bhayandar महानगरपालिकेला मिळाले आहे. आज सकाळी 5च्या दरम्यान ही आग लागली होती आणि या आग एवढी भीषण होती की आगीचे लोट जे आहेत हे पूर्ण आसमंतात दिसत होते. आपण जर बघितलं तर हे पूर्णपणे आरक्षित जागा आहे, सरकारी जागा आणि यावर अनधिकृत अशा ह्या चाली बसलेल्या होत्या. तर यामध्ये 30 ते 50 जे आहेत, जे झोपडी आहेत, दुकानं आहेत, हे जळून खाक झालेली आहेत. यात एक जण दीपक चौरसिया हा इसम मयत झालेला आहे, तर 3 जण जखमी झालेले आहेत. यात 2 लहान मुलांचा समावेश आहे. तर मीरा Bhayandar अग्निशामक दलाचा जो कर्मचारी आहे शिवाजी सावंत हाही जखमी झालेला आहे. सध्या आता पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणात आहे आणि मीरा Bhayandar महानगरपालिकेचं पथक, मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि वसई विरार महानगरपालिका असे या जवळपास 24 या गाड्या होत्या, हे आग विझवण्याच्या कसोशीने प्रयत्न करत होत्या. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Mira Bhayandar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.